प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हाईपसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे भगवंताचा हात. आता तुम्हाला लाईक करण्यासाठी, शेअर करण्यासाठी मी भगवंत म्हणत नाही आहे. खरी वस्तुस्थिती ही आहे की माऊली जशा म्हणतात ना, जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. जी जी भुवरील शरीरे ती ती ईश्वराची घरे, त्या पद्धतीने त्या सूत्रानुसार तुम्ही माझ्यासाठी भगवंत आहात. म्हणून तुमची साथ भगवंताचा हात. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर देवाची दोन रूपं असतात, एक सगुण साकार रूप आणि दुसरं निर्गुण निराकार रूप. आता निर्गुण निराकार रूपाला बसता येत नाही, पूजता येत नाही, म्हणून खरं तर सगुण साकार रूप असतं. पण माणसाला कन्फ्युजन हे असतं की सगुण कोणाला म्हणायचं आणि निर्गुण कोणाला म्हणायचं. खरं तर सगुण साकार रूप हे समजण्यासाठी तुम्हाला ब्रह्मज्ञानाची फार गरज आहे. मनुष्य कन्फ्युजनमध्ये असतो की अरे मूर्ती फोटो माणसानेच बनवला हेही त्याला माहीत असतं, पण तरीसुद्धा तो अज्ञानामध्ये त्याला सगुण म्हणून बसतो. सगुणाचं लक्षण असं आहे की सगुण आकारासहित असतो पण जड नसतो, चेतन असतो, चालता फिरता असतो, त्याच्यामध्ये चेतनता असते, त्याच्यामध्ये सगुण चांगले गुण असतात, प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता, असे सगुणानं भरलेला, चांगल्या गुणांनी भरलेला तो चालता फिरता पुतळा म्हणजे सगुण साकार रूप असतं. जड नाही, चेतन. आता मूर्ती फोटो आकारासहित तर आहे पण जड आहेत, चेतन नाहीत, हालत नाहीत, बोलत नाहीत. मग सगुण साकार रूप चेतन कोणतं आहे हे माऊलींनी आपल्या हरिपाठामध्ये सांगितलं की ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, निर्गुण निराकाराचं सगुण साकार रूप म्हणजे माझे सद्गुरू, अर्थात वर्तमान समयाचे सद्गुरू म्हणजे त्यावेळचे माऊलींचे सद्गुरू म्हणजे त्यांचे दादा. म्हणून त्यांनी म्हटलं ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझे हाती. आता सगुण जरी दिसले तरी निवृत्तींना निर्गुण का म्हटलं, तर निर्गुण निराकाराचं सगुण साकार रूप म्हणजेच सद्गुरू. आणि दिदले संपूर्ण माझे हाती, डोळ्यानं दिसतंय ते संपूर्ण जग, संपूर्ण दिसणारं विश्व हे नाशिवंत आहे.
ते पूर्ण आहे पण संपूर्ण नाही आहे. जे संपणार आहे ते संपूर्ण असूच शकत नाही. मग मूर्ती, फोटो या गोष्टीसुद्धा त्या विश्वामध्येच येतात, त्याही डोळ्यानं दिसतात, त्याही संपणाऱ्या आहेत. मग न संपणारी गोष्ट काय, तर संपूर्ण असणारं ब्रह्मज्ञान. ते कुणी दिलं? निर्गुण निराकाराचं सगुण साकार रूप म्हणजे माझे निवृत्तीनाथ राया, म्हणजेच दादा, म्हणजेच माझे समयाचे त्यावेळचे सद्गुरू, म्हणजेच सगुण साकार रूप. हे सद्गुरूचं सगुण साकार रूप म्हणजेच खरं तर ते सगुण रूप आहे. आणि निर्गुण निराकार म्हणजे त्याला जाणल्यानंतर माऊलींनी वर्णन केलं, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेतून चराचर हरीशी भजे. म्हणून आज निरंकारी मिशन तोच शुभ संदेश देतंय की बाबा रे, की एकाला जाना एकाला माना एक व्हा. म्हणताय ना मुकाने देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुकाने देव तारी त्याला कोण मारी, म्हणताय ना मुकाने आली देवाजीच्या मनात येते कोणाचे काय चाले ना. मग कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये व्याप्त असणारा परमात्मा मला प्राप्त करायचा आहे. अशीच जिज्ञासा, अशीच तहान, अशीच भूक खरं तर स्वामी विवेकानंदना भूक लागली होती, तहान लागली होती, जिज्ञासा निर्माण झाली होती आणि ते तीन प्रश्न घेऊन फिरत होते. या जगामध्ये देव आहे तरी का, आणि आहे तर तुम्ही पाहिलाय का, आणि पाहिलाय तर मला दाखवा. असा प्रश्न घेऊन ते फिरत होते. आणि फिरत असताना जीवनाच्या एका वाटेवरती रामकृष्ण परमहंस भेटले आणि त्यांनी तो ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञान दिल्यानंतर ब्रह्मज्ञानाचं वर्म, ब्रह्मज्ञानाचा बोध स्वामी विवेकानंदजींना समजावला. आणि समजावल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं त्यांना ते ब्रह्मज्ञान समजलं. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या हरीला पाहिलं आणि हरीला पाहिल्याच्या नंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. अरे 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 अरे, माझी जीवनातली बत्तीस वर्ष अशीच वाया गेली. म्हणून स्वामी विवेकानंदजी नेहमी म्हणतात, ज्या वेळेला ज्या वेळेला एखाद्या मंदिराच्या पायऱ्या आठ वर्षाचा मुलगा चढतो ना, त्यावेळी थोडा आनंद होतो, कारण तो आता भक्तीच्या निदान मार्गाच्या पायरीवर तरी चढलाय. परंतु त्याच मंदिराच्या पायऱ्या ऐंशी वर्षाचा वयोवृद्ध उतरतो ना, त्यावेळी स्वामी विवेकानंदजी म्हणतात अतिशय दुःख होतं, कारण ऐंशी वर्ष वयाची निघून गेली तरी या माणसाला देव कळू नये.
अहो खरं तर मूर्तीपूजा भक्ती ही मूर्तीपूजा म्हणजे झाडाला आलेलं फूल आहे. फळ जसं जसं मोठं होतं तसं तसं फूल सुकून आपोआप गळून पडतं. म्हणजे निराकार निर्गुण जाणणं म्हणजे अर्थात त्या भक्तीचं फळ आहे. आणि मूर्तीपूजा हे फूल आहे. फूल खरं तर तो निराकार कळल्यानंतर आम्ही तो प्रकाशाचा कंदील आता हातात घेतल्यानंतर आम्ही पुन्हा अंधारात जायची गरज नाही. तर आम्हाला कंदील अशासाठी सद्गुरूनं दिलाय की जगाला अंधारातून प्रकाशाकडे आणण्यासाठी, देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे आणण्यासाठी आणि खरं तर अज्ञानातून ज्ञानाकडे आणण्यासाठी, त्या प्रकाशाकडे आणण्यासाठी तुमच्याकडे ब्रह्मज्ञानाचा कंदील दिलाय. आणि मग तो कंदील घेऊन तुम्ही जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन. आज तोच शुभ संदेश समयाच्या वर्तमान सद्गुरू सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहे की निराकार या प्रभुला जाना जो जगती व्यापक आहे, याची सारी सृष्टी आहे, हा सृष्टी स्थापक आहे. शस्त्र न याला कापू शकले, हवा न याला सुकू शके, पाण्याचा परिणाम न याला यावर, अग्नी न याला जाळू शके. मग अशा ईश्वराला आम्ही जाणलं का? कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा. आणि खरं तर हे जे माझं प्रवचन आहे हा ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा नव्हे. हे फक्त तुम्हाला भूक लागत नाही म्हणून तुम्ही मेडिकलमध्ये जाता, भुकेची गोळी आणता किंवा भूक लागण्यासाठी टॉनिक आणता आणि टॉनिक आणल्यानंतर तुम्हाला ती तहान निर्माण होते, भूक निर्माण होते आणि तुम्ही मग जेवण जेवता. तद्वतच माझा व्हिडिओ ऐकल्यानंतर, हे टॉनिक घेतल्यानंतर कुणाला जर देवाला प्राप्ती करण्याची तहान लागली असेल, भूक लागली असेल, जिज्ञासा निर्माण झाली असेल तर या माझ्या हरीच्या लाडक्यानं, या माझ्या भाविक सज्जनानो, तिथं जिथे जिथे तुम्ही राहताय तिथे तिथे निरंकारी मिशनचा सत्संग चालतो. आजूबाजूच्या गावामध्ये तिथे चौकशी करा किंवा तुमच्या गावामध्ये सुद्धा कदाचित चालत असेल तिथे जा, ब्रह्मज्ञानाचा बोध घ्या, ब्रह्मज्ञानाचा इशारा घ्या आणि खऱ्या अर्थानं आपला यहलोक आणि परलोक सुद्धा सुहेला करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.